छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज इथे दोन मुलांसह एका किराणा दुकानदाराचं 7 जणांनी अपहरण करायचा प्रयत्न केला. इतकंच नाही तर दिलेले पैसे परत कर, नाहीतर मुलीवर बलात्कार करतो अशी धमकी सुद्धा दिली आणि अपहरण केलं. मात्र पोलिसांनी हा सगळा कट उधळून लावला. या प्रकरणामध्ये पोलिसांनी 7 जणांवर गुन्हा दाखल करून 5 जणांना अटक केली आहे. 2 महिलांना नोटीस देऊन सोडलेलं आहे. 38 वर्षांच्या व्यक्तीनं दिलेल्या तक्रारीनुसार त्यांनी आरोपी वैभव बिहारीलाल जयस्वाल, प्रशांत डांगे या खासगी सावकारांकडून 10 लाख रुपये व्यवसायासाठी घेतले होते. पण उसने घेतलेले पैसे ते परत देत नव्हते. त्यामुळे आरोपी वैभव जयस्वाल, प्रशांत डांगे, गणेश डगळे, ओंकार पोपटघळ, कुणाल पोपटघळ, परिघाबाई डांगे, जयश्री जयस्वाल यांनी फिर्यादीच्या घरात घुसून मारहाण केली होती. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी सुमित पवार आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. सुमित, नेमका काय प्रकार घडला होता आणि आता हे सगळेजण नेमके कुठे आहेत?
छत्रपती संभाजीनगरात किराणा दुकान चालवणाऱ्या एका व्यक्तीने खासगी सावकार वैभव जयस्वाल आणि प्रशांत डांगे या दोघांकडून जवळपास 10 लाख रुपयांच्या वर कर्ज घेतले होते आणि याच उसनवारीच्या पैशाच्या वादातून त्या व्यावसायिकाला कर्ज फेडताना आल्याने जवळपास 5 सावकारांसह या 2 महिलांनी मिळून अपहरणाचा कट रचला आणि या सावकारांनी वाळूज परिसरात राहणाऱ्या त्या व्यावसायिकाच्या घरी जात त्याला शिवगाळ केली आणि अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्याची धमकी देत त्या व्यावसायिकाची एक 17 वर्षीय मुलगी आणि 13 वर्षीय मुलाला बळजबरीने कारमध्ये कोंबण्याचा प्रयत्न केला. मात्र 17 वर्षीय मुलीने त्या ठिकाणावरून निसटता पाय काढला आणि जवळील मंदिरात जाऊन ती लपली. या मुलीला रडत पाहून एका सामाजिक कार्यकर्त्याने तिला मदत केली आणि तिला वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यात घेऊन जात संपूर्ण प्रकार तिने वाळूज एमआयडीसी पोलिसांना सांगितला आणि त्यानंतर पोलीस ऍक्शन मोडवर आले आणि तातडीने गुन्हा दाखल करून घेत या 7 जणांपैकी 5 सावकारांना अटक केली असून यातील 5 सावकारांना न्यायालयाने 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी आता वाळूज एमआयडीसी पोलीस कसून चौकशी करत आहेत. मात्र या अपहरणाच्या घटनेमुळे chatrapatisambhajinagar शहरात एकच खळबळ उडाली आहे.
जी अगदी धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी सुमित.